आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्रीमंत भैरवनाथ मंडळ पोयनाड आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा. कुमार देवेंद्र रमेश तावडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य, नागोठणे रोशन पदकी. कुमार देवेंद्र रमेश तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमंत भैरवनाथ मंडळ पोयनाड यांच्या विद्यमाने व रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी बुधाजी चवरकर क्रीडा नगरी पोयनाड येथे जिल्हास्तरीय भव्य कबड्डीचे सामने आयोजित करण्यात आले होते. या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनासमयी आमदार महेंद्र शेठ दळवी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आस्वाद पाटील, शिवसेना उबाठा जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, राजाभाई केनी, प्रसिद्ध उद्योजक राम जगदाळे, ॲडव्होकेट कोसमकर, पोयनाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी देशमुख साहेब, एपीआय संतोष दराडे आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे बक्षीस वितरण समारंभ माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती दिलीप भोईर यांच्या हस्ते संपन्न झाला. या स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या वेळी शिवाई बांधण व पांडवादेवी रायवाडी यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढत झाली. यामध्ये शिवाई बांधण या संघाने विजय प्राप्त करून प्रथम क्रमांक पटकावला, तर पांडवादेवी रायवाडी या संघाला द्वितीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. तर झुंजार युवक पोयनाड यांनी तृतीय तर नवकिरण भेंडखळ यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला. या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून बांधण संघाचा दर्शन भिंगे तर उत्कृष्ट चढाई रायवाडी संघातील प्रशांत जाधव यांची निवड करण्यात आली. उत्कृष्ट फक्कड बांधण संघाचा सुमित केळकर तर पब्लिक हिरो म्हणून भेंडखळ संघातील हर्ष घरत यांची निवड करण्यात आली. ही स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील जनतेने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.